नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या 15 सप्टेंबरपासून चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही मालिका दाखल होते. यासोबतच अजय पुरकर, नेहा नाईक, प्राजक्ता केळकर, सोनाली खरे आणि आदिनाथ कोठारे यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका सुद्धा 15 सप्टेंबरपासूनच दाखल होते. या दोन नवीन मालिकांमुळे स्टार प्रवाहाच्या दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. यामध्ये लपंडाव ही मालिका प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी 2 वाजता प्रसारित होत असल्या कारणाने सध्या 2 वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका बंद होईल असं वाटलं होतं. परंतु येत्या 15 सप्टेंबरपासून शुभविवाह या मालिकेच्या वेळेत बदल होत आहे. ही मालिका आता 2:30 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे आता 2:30 वाजता प्रसारित होणाऱ्या आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेचं नेमकं काय होईल, ही मालिका बंद होईल का, या मालिकेच्या वेळेत बदल होईल, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, सध्या तरी शुभविवाह ही मालिका बंद होत नाही, त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांसाठी ही एक मोठी बातमी आहे. तर मित्रांनो, शुभविवाह ही मालिका आता बंद होणार नाही, ती नव्या वेळेत प्रसारित होणार आहे. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.